मराठा जो जी आर काढलाय तो रद्द करण्याची आमची प्रमुख मागणी असणार आहे.
हे मला आपल्याच माध्यमातून कळतंय की आज मुख्यमंत्र्यांनी काही जातीच्या नेत्यांची बैठक घेतली म्हणून, कारण ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलवली. आता कशासाठी बोलवली आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून काय झालं हरकत नाही, परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही, कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, आमच्या नोंदीचं आहे. त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नये एवढी आमची मात्र फक्त मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नये, नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागणार.
या वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो जी आर केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकतोय बुंगल्याचं ते बोंबलतोय उगा मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले, त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतोय. याचा कोण ऐकतंय इथं? त्याचा त्याला सुधारणा जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच, हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते येते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या वेळेस काय यांच्या तोंडावर हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय, कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता, यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत म्हणून. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं काय कोणाच्या बापाची पेंड आहे काय जी आर रद्द करणं? हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो जी आर काढला आहे, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जी आर काढला आहे. असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना, आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जी आर रद्द करा, वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा, पन्नास टक्क्याच्या वर गेले. आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा, कारण आता जशाल तशीच फाईट होणार आहे इथून पुढं. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ते हो, त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली,
म्हणजे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्यामध्ये कोण? तुम्ही आता काय शब्द वापरला तो?
कोण
आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्यामध्ये कोण आहे?
ओबीसीचे काय यायचे हो जातीचे नेते ते ओबीसीचे काय यायचे? ओबीसी चार चारशे पाचशे जाती आता हे काय यायचे नेते त्यांचे? हे ते जातीचे. आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही. सगळ्या माळ्याने काय केलं? जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही. हे असले हे जातीचे नेते आहेत, याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे या दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर येते, काय गरज नाही कोणाची यांच्या मागा मागं पळायची. कोण कोण जातील काय घेणं नाही आम्हाला. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जे आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही. हा छगन भुजबळ तुमचं सरकार गेअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ती पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार.
वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत.
हे ज्येष्ठ
या अर्थानं काँग्रेसचा विरोध आहे या सगळ्या परिस्थितीला असं दिसतंय.
हां राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून देऊ लाल्या, त्यांनी सांगितलं वाटतं इकडे याला, कारण सध्या काँग्रेस मराठ्यांच्या विरोधातले बोलायला लागले. उपकाराची परतफेड केली वाटतं ना मराठ्याची लोकसभेची. काँग्रेस हे मराठ्यांची उपकाराची परतफेड करायला लागलं वाटतं. जेव्हा सुपडा साफ करून घेईन आणि मग त्या वडेट्टीवारला एकट्यालाच आवळून बस म्हणा, राहुल गांधींना म्हणा एकट्यालाच घेऊन बस, त्याला आवळून बस,
अ, तुम्ही आता म्हणाय दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा अन्यथा पुन्हा आंदोलन, म्हणजे हे इशारा आहे सरकारला.
वाटप करा म्हणतोय मी, लागू करा नाही म्हणत.
हा वाटप.
हां, हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे जो जे आर काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, प्रमाणपत्र वाटप सुरू करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जर तराला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा. हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून विखे साहेबांना सांगतो, जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागाळू देऊ नका. मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचे प्रमाणपत्र द्या. यालाच जोडून एक विखे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता, इथं दोन लाख चोपन्न हजार कुणबी होते, ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या. एकोणचाळीस टक्के कुणबी हा बीड जिल्ह्यात, शंभर टक्के मराठा समाजापैकी नेमके हे कुठे गेले? जवळपास एक लाख सत्तर हजार नांदेडकडे, थोडा मागं पुढं होईल आकडा. हे लोक गेले कुठं? हे गायब कुठं गेले? हे कुणबी आहेत सगळे. जवळपास एक लाख दोन हजार परभणी जिल्ह्यात. हे कुणबी कुठं गेले? म्हणून हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये जी संख्या दिली अडीच लाख जालना आणि संभाजीनगर, तर आत्ताचे हे मराठे तेच कुणबी आहेत. सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र जी आर प्रमाणे द्यायला सुरू करा. तुम्ही मजा बघतान, आज करू उद्या करू परदेशी करू थांबून करू बघू जमतंय का, तर तुमच्या नरड्यावर येईल बरं का विखे साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला दोघांना सांगतो, तुमच्या नरड्यावर येईल. आणि मग म्हणताना आता पळा, तर पळायला जागा बी नाही, मग काम करायला जागा पण नाही. मग तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतोय, हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे, त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. बहाणे सांगू नका दिवाळीच्या आत.
असं हेच तर अभ्यासक सांगतायत तुम्हाला की हैदराबाद गॅजेटियरमध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी, याचा दस्तऐवज शोधण्यासाठी सरकार दोन वेळा हैदराबादला जाऊन आलं. मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे, ना गाव पातळीची आहे, ना व्यक्ती पातळीची आहे. आणि त्यामुळेच हैदराबाद गॅजेटियरमध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नातेवाईकाचे, ते कुठून द्यायचे हा तर प्रश्न आहे मुळात.
तुमच्याकडे बी अभ्यासक आहेत का? अभ्यासक तुमच्याकडे बी येतात?
आणि हेच तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते तुमच्यावर.
हा ना, तेच म्हणलं तुमच्याकडे बी अभ्यासक येतं.
हो.
बाय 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 बाय, यादीच करावं लागेल का अभ्यासकाची आता. हे बघा, आज हे चार तारीख बरोबर ना? चारच ना? आज चार तारखेला आपण ह्या खोलीत गॅलक्सी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता पंधरा जण आहे. आत्ता चार तारीख दोन हजार पंचवीस साली दोन हजार पन्नासला दोन हजार पन्नासला आपल्या पंधरा जणांचे किमान पन्नास जण असतील, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमच्याच अभ्यासकाचं तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय. तसं त्या काळी संख्या होती अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात. तुम्हाला तहसीलला काय पाहिजे, तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची, याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतंय, अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात होते. म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत. क्लिअर आहे ना? कोणचा अभ्यासक रे?
कोण अभ्यासकन काय याचं काय? इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा अठराशे एक्क्याऐंशीचा एकोणीसशे एकचा तो मराठा कुणबी आहे. जसं की या खोलीत आपण आता पंधरा आहेत, वीस पंचवीस वर्षांना त्याचे पन्नास झाले. हे पंधराला तर द्या, चला गॅजेट प्रमाणे, चला तुम्हाला सापडणार ना, आणि चला गॅजेट प्रमाणे पंधराला द्या. उदाहरणार्थ अडीच लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा सदुसष्टचा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना. त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू, चला करा सुरू. येड नका घेऊ ह्या अभ्यासकाचं काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
म्हणजे असं आहे की पण दोन हजार पन्नास लाच ह्या खोलीमध्ये जे पंधरा होते हे कोण आहेत हेच माहिती नाही आहे ना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो हाय हेच मराठी कुणबी येत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. तुम्हाला पकडीलं का कोण बा ती ती येडाला बेकार आहे बरं का, पडू नका येड्यात जाताना त्या.
पाटील,
हम्म
दुसरं एक, आता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भातलं.
शेतकऱ्यांचा
काय झालं?
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं घोषणा केली ना, तर ते
हम्म
बच्चू कडूंनी पाठिंबा दिला तुम्हाला, तुम्ही
पण म्हणाले की मी पण हा.
हम्म
तुमच्यासोबत ते आंदोलनास तयार आहेत.
होईल ना आता बैठक होईल, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलून एकत्र शेतकऱ्यांसाठी.
पण पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावरून सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही लक्ष हटत नसतं. काय असतो, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतील, यांच्या ह्या नासक्या भूमिकेमुळं अशी परिस्थिती उद्भवते. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी. हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही, त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं.
Thank you.
OB ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासघात आर एस एस आणि भाजपने केलाय, त्यामुळे ओबीसींनी स्वतःची लढाई स्वतः लढावी असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
<laughs> त्यांचं नारीचं काय समज. <laughs> धन्यवाद. चला.
विचारलं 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 विचारलं
आहे का?
Finish, finish, do finish.
करायचं फिनिश?
विचारून घ्या ना.
आता चालतो ना, आता फिनिश.
विचारून घ्या.
रवी सर.
रेकॉर्ड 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 ते राहू दे, ते राहू दे, ते राहू दे.
थांब.
पाटील, लक्ष्मण हाकेंनी एक पोस्ट केली.
एक मिनिट, एक
थांबा थांबा थांबा, एक प्रश्न हा मोगल साहेब बोला.
पाटील, लक्ष्मण हाके यांनी एक पोस्ट केली आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावर नऊ हल्ले झालेत आणि नऊही हल्ले करणारे हे जरांगे पाटलाच्या जवळचे आहेत.
चला, झाला की प्रश्न? चल.
राजे, त्याचं उत्तर कसं नाही.
बरं बरं.
पाटील, तुम्ही उत्तर नाही दिलं राजाला, मीच देऊन टाकलं इकडे.
हम्म ते चांगलं होतं.
नंतर नंतर.
ते एक सचिन खरात पाटील,
बंद करा रे.
हा हा.
ते सचिन सचिन खरात असं म्हणतात, मनोज जरांगे पाटील यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करावा अशा मागणी केली आहे.
थांबा थांबा. हा.
या मागणीचा पुनर्विचार करावा, आम्ही एकोणीसशे चौऱ्याच्या चौऱ्याहत्तरच्या जी आरच्या बाजूने आहोत.
आणि ते असंही म्हणाले की पायला दुखणं झालं तर पाय कापत नसतो, त्याचा इलाज करायला हवा.
नाही नाही, मला नाही समजलं म्हणजे.
एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णवचं जे जी आर रद्द करण्याची जी तुम्ही मागणी केली आहे
चौऱ्याण्णव हा.
काल काल बोलले.
तर त्याला ते विरोध करतायत आणि असं म्हणतायत
त्यांनी म्हटलं या मागणीचा पुनर्विचार तुम्ही करा.
नाही, त्यांनी खरात साहेबांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे.
पुनर्विचार करावा.